महाराष्ट्र केसरी विजेती पैलवान अमृता पुजारी हिचा सत्कार व 51 हजाराचा धनादेश प्रदान सोहळा संपन्न. शिरोळ जिल्ह्यातील व धनगर समाजातील महिला कुस्तीगीर पैलवान अमृता शशिकांत पुजारी ही शिरोळ जिल्ह्यातील प्रथम महिला महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेची विजेती ठरली आहे. या निमित्ताने गावातील समस्त धनगर समाज, श्री बिरदेव तरुण मंडळ व श्री बिरदेव तालीम मंडळ, महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक संघ तसेच गावातील नागरिकांनी तिचा सत्कार आयोजित केला होता. अमृताचे पंजोबा तालुक्यातील एक नावाजलेले पैलवान होते. त्यांना शाहू महाराजांच्या पैलवानास चित्रपट केले होते. तेव्हापासून ते शाहू महाराजांचे खास पैलवान होते. तीच काहीशी झलक आज या अमृतामध्ये दिसत आहे असे सर्वांचे मत असून अमृताने तालुक्याचेच तसेच तिची आजी उदगावची असल्याने उदगावचे विशेष नाव केल्याचे कौतुक सर्वजण करत होते. गावातील सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ बंडगर यांनी यावेळी तिला 51,000 रुपयांचा धनादेश देऊन तिचा विशेष गौरव केला आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून, गरिबीमधून ही मुलगी उभी राहून तिने स्वतःला सिद्ध करून दाखवलं. अशा कर्तृत्ववान लोकांचं रामभाऊंना नेहमीच कौतुक राहिलं आहे. त्यांनी आपल्या सामान्य परिस्थितीत असताना सुद्धा मुलांना परदेशामध्ये वैद्यकीय शिक्षण देऊन गावात समाजात आदर्श निर्माण केला आहे व नव्या कर्तृत्वाला, कलागुणांना वाव देण्यात येणारे कुटुंब म्हणून आज रामभाऊ बंडगर यांचे नाव गावभर आहे आणि यातच मुलीने एवढा मोठा पराक्रम केला हे पाहून बोलताना त्यांचा ऊर भरून आला होता. यापुढेही ते तिला सर्व प्रकारे मदत करत राहणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. यावेळी अमृताने बोलताना प्रत्येक क्षेत्रात मुलींनी पुढे असलं पाहिजे, परिस्थिती कशीही असो त्यावर मात करण्याची जिद्द सर्वांच्यात असली पाहिजे. तसेच महाराष्ट्र केसरी ही फक्त सुरुवात असून ध्येय अजून खूप लांब आहे आणि तुमचा आशीर्वाद असाच राहिला तर मी तिथे निश्चित पोहोचून दाखवेन असा विश्वास सर्वांना दिला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश बंडगर यांनी केले. स्वागत यशवंत भानुसे यांनी केले. प्रास्ताविक अमोल पुजारी यांनी केले तर आभार रामचंद्र बंडगर यांनी मानले. सदर कार्यक्रमास गावच्या पोलीस पाटील अनुराधा कांबळे, गावचे सरपंच मेघराज वरेकर, उपसरपंच सौरभ पाटील तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावचे नागरिक यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी रुपाली ठोमके.